ओंकार हत्ती आतापर्यंत गोवा आणि महाराष्ट्राचे बॉर्डरवर फिरत होता. आता ते कास, सतोसे या गाव क्षेत्रात किंवा शेती जो आहे भातची शेती त्यावर फिरत आहे. आता महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे वेटरनरियनची सुविधा पण उपलब्ध आहे, त्यांचा आपण अनुभव या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये घेणार. आपण एक प्रयास करत आहे की लोकांचे जो शेतपीक नुकसानचे केसेस आहेत ते आपण पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांना क्लिअर करू आणि लोकांना मुआवजा वाटप करू.
ठीक आहे.
ओंकार हत्ती आतापर्यंत गोवा आणि महाराष्ट्राचे बॉर्डरवर फिरत होता. सत्तावीस सप्टेंबरपासून ते महाराष्ट्राचे सीमारेखामध्ये आलेलं आहे. आता ते कास, सतोसे या गाव क्षेत्रात किंवा शेती जो आहे भातची शेती त्यावर फिरत आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट महाराष्ट्र त्यांच्या बिहेवियरल, त्यांच्या मुवमेंट पॅटर्न आता स्टडी करत आहे आणि आपण एक दो तीन चांगले स्पॉट्स आयडेंटिफाय पण केलेले आहे ज्यावर आपण त्यांना बेशुद्ध करून रेस्क्यू करू शकतो. आता महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे वेटरनरियनची सुविधा पण उपलब्ध आहे, त्यांचा आपण अनुभव या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये घेणार आणि महाराष्ट्र डिपार्टमेंटने कर्नाटका फॉरेस्ट डिपार्टमेंटची पण हेल्पची एक पत्र त्यांना पण दिलेलं आहे आणि ते पण एक्सेप्ट केलेलं आहे. कर्नाटका फॉरेस्ट डिपार्टमेंटची आपण एक हेल्प घेणार आणि जो टेक्निकल एक्सपर्ट्स आहे, सब्जेक्ट एक्सपर्ट्स आहे, सेंट्रल कमिटीचे मेंबर्स आहे, डॉक्टर मनोहरन किंवा जो बी ॲनिमल रेस्क्यू के लिए वेगळी वेगळी संस्थान आहे ज्यांचा आपल्याला हेल्प लागणार, आपण त्यांची हेल्प पण घेऊ शकतो. त्या ओंकार हत्तीची वय अंदाजे दहा ते बारा वर्षांची आहे आणि ते ॲनिमल जास्त ॲग्रेसिव्ह नाही, पण शेतपीकचं नुकसान थोडा जास्त होत आहे ते मान्य आहे. आपण एक प्रयास करत आहे की लोकांचे जो शेतपीक नुकसानचे केसेस आहेत ते आपण पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांना क्लिअर करू आणि लोकांना मुआवजा वाटप करू. लोकांकडून माझी ही अपेक्षा आहे की तुम्ही हत्तीचे समोर किंवा हत्तीचे जवळपास जाऊ नका, हत्तीला कम्प्लिटली अवॉइड करा आणि कोणाला ते दिसले हत्ती जंगलामध्ये किंवा शेतीमध्ये एक पटकन फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करा. फॉरेस्ट डिपार्टमेंट सगळी तुमची हेल्प करेल.